नेत्रज्योत फाऊंडेशन आनंद ऋषी नेत्रालय व भारतीय जनता पार्टी शाखा हिवरगाव पावसा यांचे संयुक्त विद्यमाने मोफत डोळे तपासणी शिबिर संपन्न. नेत्रज्योत फाऊंडेशन व भारतीय जनता पार्टी शाखा हिवरगाव पावसा यांचे संयुक्त विद्यमाने मोफत डोळे तपासणी शिबिर गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हिवरगाव पावसा भारतीय जनता पार्टी शाखा कार्यालयात आयोजित करण्यात आले होते. सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत हिवरगाव पावसा व पंचक्रोशीतील शेकडो ज्येष्ठ नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला आहे. या शिबिरात डोळे दुखण्याची लक्षणे, सतत डोळे दुखणे, चक्कर येणे, अंधुक दिसणे, डोळ्याला पाणी येणे, डोके दुखणे, डोळे लाल होणे, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, काचबिंदू, लासूर, डोळ्यात पडद्यावर चरबी वाढणे, तिरळेपणा यांसारख्या आजारांवर शिबिरात मोफत तपासणी करून निदान करण्यात आले. पुढील उपचारासाठी व शस्त्रक्रिया करण्यासाठी रुग्णांना मोफत रुग्णवाहिकेतून आनंदऋषी हॉस्पिटल अहिल्यानगर या ठिकाणी रवाना करण्यात आले आहे. जैन सोशल फेडरेशनचे आनंदऋषी नेत्रालयातील नेत्रतज्ञ doctor Bhalerao, doctor Gaurav Nikam, doctor Agarwal madam, doctor Shinde madam, doctor Pande madam यांनी रुग्णांची तपासणी केली आहे. भारतीय जनता पार्टी संगमनेर तालुका माजी अध्यक्ष तथा श्री क्षेत्र देवगड खंडोबा देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त काशीनाथ पावसे, गणेश दवंगे, केशव दवंगे, सुभाष गडाख, सुजाता दवंगे, मच्छिंद्र गडाख, कैलास दिवटे, गणेश बबन पावसे, यादवराव पावसे, गोरक्षनाथ पावसे सर, प्रकाश पावसे, अनिताताई दिवटे, किरण पावसे, सुरेश पावसे, मच्छिंद्र पावसे, सचिन सस्कर, चंद्रशेखर गडाख, उत्तम जाधव, विलास विठोबा पावसे, अशोक परसराम पावसे, अशोक गोफणे, बजरंग पावसे, रवींद्र आबादास पावसे, देवम सोपान पावसे आदी मान्यवरांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. महासत्ता न्यूजसाठी प्रतिनिधी नवनाथ वावरे, संगमनेर.